मावळ तालुक्यातील कुंडमळा येथे घडलेली दुर्घटना आणि त्यात झालेले चार पर्यटकांचा मृत्यू हे अतिशय दुर्दैवी आहेत. नागरिकांच्या सुरक्षेला सर्वोच्च प्राधान्य देऊन संभाव्य दुर्घटना टाळण्यासाठी सर्व यंत्रणांनी एकत्रितपणे काम करावे. आपत्तीच्या काळात जिल्हा प्रशासनाच्या वतीने जारी केलेल्या मार्गदर्शक सूचनांचे पालन करावे, असे निर्देश जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाच्या कामकाज आढावा बैठकीत जिल्हाधिकारी तथा जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाचे अध्यक्ष जितेंद्र डूडी यांनी दिले. या बैठकीस जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी गजानन पाटील, जिल्हा पोलीस अधीक्षक ग्रामीण संदीप गिल, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी विठ्ठल बनोटे आदी उपस्थित होते. जितेंद्र डुडी म्हणाले, आपत्ती व्यवस्थापनाच्या दृष्टीने जिल्ह्यातील धोकादायक तसेच अतिधोकादायक जुने पूल, साकव रस्ते, इमारती, वाडे, जाहिरात फलके, रेल्वे पुलाचे येत्या सात दिवसात बांधकाम तपासणी, स्ट्रक्चरल ऑडिट करून त्याबाबतचा अहवाल जिल्हा आपत्ती व्यवस्थापन कक्षाकडे सादर करावा. परीक्षणात धोकादायक असलेले पूल, साकव इमारती, वाडे, जाहिरात फलके काढून घ्यावेत. कार्यवाही करताना नागरिकांची गैरसोय होणार नाही याबाबत दक्षता घ्यावी. जिल्ह्यातील धोकादायक ठिकाणांची पाहणी करून जागा निश्चित करावी. त्याची विविध माध्यमांद्वारे व्यापक स्वरूपामध्ये जनजागृती करावी. पावसाळ्यात धोकादायक नसलेल्या तथापि पाणी साचणाऱ्या रस्त्यावर बॅरिकेड करावे. पर्यटकांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने त्यांना धोकादायक पर्यटनस्थळी जाण्यास प्रतिबंधित करावे. तसेच पर्यटनस्थळी आणि रस्त्यावर दिशादर्शक फलके लावावीत. या ठिकाणी वनव्यवस्थापन समितीची मदत घ्यावी. आवश्यकतेप्रमाणे अतिरिक्त कर्मचाऱ्यांची नियुक्ती करावी. धोकादायक ठिकाणी मॉकड्रिल आयोजित करावे. तालुकास्तरीय नियंत्रण कक्ष चोवीस तास सुरू ठेवावेत. मान्सून काळात संभाव्य पूरपरिस्थिती लक्षात घेता पूरबाधित गावांची पाहणी करून आवश्यक त्या उपाययोजना कराव्यात. नदीपात्रातील पूररेषेखाली येणाऱ्या झोपडपट्ट्या, अतिक्रमणे काढण्याची कार्यवाही संबंधितांनी करावी. आपदा मित्रांना आवश्यकतेप्रमाणे पायाभूत सुविधा उपलब्ध करून देण्यासोबतच त्यांची कार्यशाळा आयोजित करावी. चांगले काम करणाऱ्या आपदा मित्रांना सन्मानित करावे. आरोग्य विभागाने रुग्णालय, खाटा, वैद्यकीय अधिकारी, रुग्णवाहिका, रक्तपेढी, औषधे साठा तयार ठेवावे. गावातील रेनगेज स्टेशनची सद्यस्थिती पडताळून कार्यान्वित असल्याची खात्री करावी. गर्दीच्या ठिकाणी पोलीस बंदोबस्त आणि जीवरक्षक पथकाची नियुक्ती करावी. महावितरणचे विजेचे खांब, रोहित्र तारांची तपासणी करावी, असंही त्यांनी सांगितलं.